लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी आज देशातल्या 8 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशातल्या 49 जागांसाठी मतदान सुरू. महाराष्ट्रातल्या 13 जागांचा समावेश. मुंबईतील 6 मतदारसंघांसह ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर तसंच नाशिक, दिंडोरी आणि धुळ्यात शांततेत मतदान सुरू. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून विक्रम प्रस्थापित करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मतदारांना आवाहन. देशात दुपारी 3 वाजेपर्यंत सरासरी 47.53% मतदान. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक 62.72% मतदान, तर राज्यात अवघे 38.77% मतदान. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, पियुष गोयल, स्मृती इराणी, डॉक्टर भारती पवार, कपिल पाटील, काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यासह अनेक दिग्गजांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होणार. मुंबईत राजकीय, सामाजिक तसंच मनोरंजन क्षेत्रातल्या मान्यवरांसह इतर नागरिकांनीही बजावला मतदानाचा हक्क. काँग्रेसच्या चारही पिढ्यांनी कायमच संविधानाचा अपमान केला, पंतप्रधानांची दूरदर्शनला दिलेल्या विशेष मुलाखतीत घणाघाती टीका. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल उद्या दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीनं जाहीर होणार. हेलिकॉप्टर दुर्घटनेत इराणचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर सईद इब्राहिम रईसी आणि परराष्ट्रमंत्री अब्दुल्लाहियान यांचं निधन, पंतप्रधानांकडून शोक व्यक्त. आणि जपानमधील पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताची धावपटू दीप्ती जीवनजी हिनं 400 मीटर धावण्याच्या T20 प्रकारात पटकावलं सुवर्णपदक.